मच्छी जैसे काटेंगे, मच्छी जैसे काटेंगे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढवण बंदराच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी पालघरमध्ये, मात्र आदिवासी संघटनांसह वाढवण बंदर विरोधी कृती समिती ही आक्रमक. मोदी गो बॅकच्या दिल्या घोषणा. केंद्र सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट असणारे पालघरमधील वादग्रस्त वाढवण बंदराच्या बांधणीला वेग आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीस ऑगस्ट रोजी पालघरमधील वाढवण बंदरच्या भूमिपूजन सोहळा पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सिडको मैदानात पार पडणार आहे. मात्र सुरुवातीपासूनच वाढवण बंदराला पालघरवासियांचा विरोध आहे. पालघरमधील भूमिपुत्र, मच्छीमार, बागायतदार आणि आदिवासी यांचा या बंदराला तीव्र विरोध आहे. वाढवण बंदराच्या भूमिपूजन सोहळ्याच्या जय्यत तयारी प्रशासनाकडून केली जात आहे. जवळपास चाळीस हजार नागरिक बसतील असा भव्य मंडप उभारण्यात आला असून त्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून नागरिकांना येण्यासाठी बसची व्यवस्था देखील केली आहे. यासाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, बचत गट महिला यांना विशेष या सोहळ्याला आमंत्रण दिले आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमधून किमान पन्नास नागरिक या सभेला आले पाहिजेत असे नियोजन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. परंतु पालघर जिल्ह्यात अगोदरच Mumbai Vadodara highway, bullet train, railway corridor असे प्रकल्प असून नागरिकांना भूमिहीन केले गेले आहे असा येथील नागरिकांचा आरोप आहे. तर अनेक प्रश्न, विकासात्मक कामे प्रलंबित असताना केंद्र सरकार वाढवण बंदराचा घाट कशासाठी घालत आहे असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे. यासाठी उद्या पालघरमधील अनेक संघटना पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला काळे झेंडे दाखवून मोदी गोबॅकच्या घोषणा देण्याच्या तयारीत असून स्थानिक या उद्घाटन सोहळ्यावर बहिष्कार टाकणार असल्याचे वृत्त आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी निलेश कासट, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.